कृष्णारी देवेंद्र फडणवीसांनी ही चरण सेवा चालू केली, ही इतकी उत्तम आहे की चरणांना अनन्य साधारण महत्व आहे. गाथा जर उतरले तर गाथेमध्ये सुरुवातीचा भाग आहे, समचरण दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझे हरिमुक्ती राहू, अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझ्या आरोग्य. आयुष्यामध्ये जर काय असावं तर पांडुरंगाचे चरण कमल आपल्या जीवनात प्राप्त व्हावी. म्हणून श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा त्या चरणांचे आपण तुम्ही आम्ही सगळे भुकेले आहोत. आणि जर दुसरे जे चरण सांगितले जातात ताईसाहेब, तर श्री संतांचे माथा चरणावरील साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलं सांभाळवंतरी वाढले अंतरी प्रेमसुख. या दोन चरण दर्शनांचा आपल्या जीवनामध्ये हा सदुपयोग आहे. देवाचे चरणा भेटीसाठी संतांच्या चरणांकडे जातात, म्हणून हरिप्राप्तीस उपाय धरावे संतांचे ते पायी. आणि या संतांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या हा पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सगळी मंडळी चालत असताना देवेंद्र फडणवीस देव येते, त्यांचं नाव काय आहे? देव आहेत. आणि देवांना सुचलं की हे आईसाहेबांचे पाय, या वड-, आईवडिलांचे पाय देवाकडे चालत असताना पाय थकणार आहेत, म्हणून त्यांना त्यांनी एक चरण सेवाचे नाव दिलंय. हे उत्तम साजेसं असं नाव आहे आणि तेच खरं इतकं आहे की त्यांचे पाय मजबूत राहावे, त्यांच्याकडून सेवा होती आणि या सर्व वारकऱ्यांची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. ह्याच्यासारखा दुसरा सदुपयोग नाही, असा अर्थ नाही. पण एक अनुभव म्हणून माझ्या जीवनातला मी तुम्हाला शेअर करू शकतो. जगद्गुरु तुकाराम महाराज भंडारा, भामचंद्र, बोरळी या तिन्ही डोंगरावरती जात असे, पण त्यांची धर्मपत्नी ते जेवल्याशिवाय जेवत नव्हते. ते असं नव्हतं हॅलो आज वडापाव खाऊन घ्या असला प्रकार नव्हता. ते जेवल्याशिवाय ते जेवत नव्हते. पण ते जाता जाता त्यांच्या पायात काटा मोडला जातो आणि हा काटा मोडल्यानंतर देवाला काळजी पडते की आपले तुकाराम महाराज उपाशी राहतील, म्हणून त्यांच्या पायातला पाटा काढण्यासाठी स्वतः तुकाराम महाराज येतात, स्वतः भगवंत येतात आणि आवलींचा पाया मांडीव घेतात, अलगद पायातला काटा काढला जातो, तो देव भेटला जातो. मग देव कधी भेटू शकतो? तर अशा सगळ्या आईवडिलांची सेवा केली तर खरंच देव आपल्या खूप दूर नाही, आपल्या जवळ आहेत. म्हणून चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्तांच्या घरी का मन सांगता करू. ही जी सेवा करतात देव त्यांना सहाय्य करू, त्यांच्या पाठीमागे उभं राहू आणि देवेंद्र फडणवीस देवासारखी सगळा हा समाज त्यांच्या कार्याला, त्यांच्या संत तुकाराम महाराजांच्या त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण.
फुटो माये हृदय तुझ्या गे पान्हा, दाट अंतरीची भूक सोसवे ना लेकराना, आता तरी फुटो माये हृदय तुझ्या गे पान्हा. भान गेले हरपून रूप सावळे पाहता, दृष्ट दृष्ट.